नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा Shakha Bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमधून आपल्या पालघर जिल्ह्याची सर्वात जास्त नावाजलेली अशी यूट्यूब कलाकार आणि सर्वात जास्त फेमस झालेली अशी सिंगर ती म्हणजे Sanjana Ravte. तर मित्रांनो, संजना रावतेची संपूर्ण जीवन कहाणी, बायोग्राफी आज या आपल्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्या व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघत राहा आणि नेहमीप्रमाणे आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला Shakha Bhai YouTube channel subscribe करा. आपल्या या Shakha Bhai YouTube चॅनलवरती तुम्हाला नवनवीन सॉंगच्या अपडेटी तसेच बायोग्राफी व्हिडिओ आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ असे बघायला भेटत असतात. तर आपला Shakha Bhai YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जास्त टाईम न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
मित्रांनो, संजना रावतेचे पूर्ण नाव आहे संजना सखाराम रावते. तसेच मित्रांनो, संजना रावतेच्या आईचे नाव आहे शेवंती रावते. मित्रांनो, संजना रावतेचे आई वडील हे शेती करतात. तसेच मित्रांनो, संजना रावतेचे गाव आहे पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील कुंजगाव कुंजपाडा या ठिकाणी Sanjana Ravte जन्मलेली आहे. मित्रांनो, आपण संजना रावतेच्या शिक्षणाबद्दल बोलायला गेलो तर मित्रांनो, संजना रावतेने दहावी पर्यंत शिक्षण श्री योगेश्वर विद्या मंदिर डेंगा चिमेन हायस्कूल या ठिकाणी संजना रावतेने आपले दहावी पर्यंत शिक्षण हे पूर्ण केलेले आहे. त्याच्यानंतर संजना रावतेने आपले बारावीचे शिक्षण श्री हेमंत देवेगुरुजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक हायस्कूल कुंजपाडा येथे संजना रावतेने आपले बारावीचे शिक्षण हे पूर्ण केलेले आहे. मित्रांनो, संजना रावतेच्या आपण लग्नाबद्दल बोलायला गेलो तर संजना रावतेचे लग्न बावीस मे दोन हजार बावीस मध्ये झालेलं आहे. संजना रावतेचे नवऱ्याचे नाव आहे अक्षय वैजल. तर संजना रावतेचे सासरचे गाव आहे सातकोर वैजलपाडा, तालुका विक्रमगड आणि जिल्हा पालघर. संजना रावतेच्या सिंगिंगला कधीपासून सुरुवात झाली आणि संजना रावतेचे सर्वात हिट गाणं कोणतं आणि पहिलं गाणं कोणतं, चला आपण आपल्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तसे तर आपण बघायला गेलो तर संजना रावतेचा आवाज हा लहानपणापासूनच गोड, सुरेख आणि मधुर होता. संजना जस जशी मोठी होत गेली आणि कॉलेजचे शिक्षण घेत होती तेव्हापासून तिची सिंगिंगची आवड ही वाढत गेली. संजनाने पहिल्यांदाच एक दोन सॉन्ग सिंगिंग केलेली होती, परंतु एवढा काही रिस्पॉन्स त्या गाण्याला भेटलेला नव्हता. त्याच्यानंतर संजना रावतेचा हा गोड आवाज ऐकून विशाल काटेला यांनी त्यांच्या डिस्को नाचतो या गाण्यामध्ये संजना रावतेला सिंगिंग करण्याची संधी दिली. संजना रावतेने डिस्को नाचतो या गाण्यामध्ये एवढा सुंदर आपला आवाज दिलेला होता की हे गाणं पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये व्हायरल झालं. या गाण्याने सध्या तीन मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. डिस्को नाचतो या गाण्यापासून संजना रावतेला पालघर जिल्ह्यामध्ये हळूहळू लोक ओळखू लागली होती. त्याच्यानंतर पुन्हा संजना रावतेला विशाल काटेला यांच्या आजकालच्या पोरांच्या कोंबडं केस या गाण्यामध्ये सिंगिंग करण्याची संधी भेटली. हे गाणं एवढं व्हायरल झालं एवढं व्हायरल झालं की या सॉन्गने आतापर्यंत चौदा मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. या सॉन्गपासून संजना रावतेची ओळख ही आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये झाली. या व्हायरल गाण्यानंतर संजना रावतेला पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर अशा गाण्यामध्ये सिंगिंग करण्याची संधी भेटू लागली. संजना रावतेच्या आवाजातले भरपूरसे सॉंग्स लाखोवरती गेलेले आहेत आणि भरपूरशा सॉंग्सनी मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. तसे तर संजना रावतेने आपल्या आवाजात आपल्या पालघर जिल्ह्याला भरपूरसे हिट सॉंग्स दिलेले आहेत, परंतु संजना रावतेच्या आवाजातले सर्वात जास्त व्हायरल झालेले पाच सॉन्ग कोणकोणते आहेत, चला आपण या आपल्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तल्यात पाणी डुलं या गाण्याने पूर्ण एकवीस मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे.
विचू चावला मिलाया येईन तुला या दोन सॉंग्सने सतरा मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. पोरा फोन नाही केलास या गाण्यानेही सतरा मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. आजकालचं पोरांचं कोंबडं केस या गाण्याने चौदा मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. चलग सोनू तारपानाचा या गाण्याने तेरा मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे.
आहे.
संजना रावतेच्या आवाजातले भरपूरसे सॉंग्स मिलियनवरती गेलेले आहेत. आपण जर बघायला गेलो तर संजना रावतेने आपल्या आवाजात भरपूरसे सॉंग्स सिंगिंग केलेले आहेत. आतापर्यंत संजना रावतेने आपल्या आवाजात दीडशे ते दोनशे पेक्षा जास्त सॉंग्स सिंगिंग केलेले आहेत आणि यातले भरपूरसे सॉंग्स हिट ठरलेले आहेत आणि म्हणूनच संजना रावते आपल्या पालघर जिल्ह्याची प्रसिद्ध नावाजलेली अशी सिंगर मानली जाते. संजना रावतेचा एक यूट्यूब चॅनल सुद्धा आहे संजना रावते या नावाने. तर या संजना रावतेच्या यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की सपोर्ट करू शकता. या चॅनलवरती संजना रावतेने टोटल दहा सॉंग्स अपलोड केलेले आहेत. तर नक्की तुम्ही संजना रावतेच्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करू शकता. तर मित्रांनो, अशी होती संजना रावतेची छोटीशी जीवन कहाणी. आज आपण आपल्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, आजची संजना रावतेची बायोग्राफी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला Shakha Bhai YouTube channel subscribe करा. आणि संजना रावते तुमची पण आवडती सिंगर आहे का नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन सॉंगचे अपडेट बघण्यासाठी आपला Shakha Bhai YouTube channel subscribe करा. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये.